हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे आपलं हिंदूंचं नवीन वर्ष, नवीन वर्षाची नवीन सकाळ. छान मस्त आंघोळ केली आणि मगच ब्लॉगला स्टार्ट केली. तर नवीन वर्षाची नवीन सुरुवात मी स्टार्ट करणार आहे पहिली देवपूजापासनं. आणि तुम्हा सर्वांना माझ्या फॅमिलीकडनं आणि माझ्याकडनं नवीन वर्षाचे गुढीपाडव्याचे खूप खूप शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष खरंच हे आहे ना की थर्टी फर्स्टपासून आपलं नवीन वर्ष चालू होतं. तर आता आपलं नवीन वर्ष झालंय चालू आणि ह्या चालू वर्षात तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा ईश्वर पूर्ण करोत, त्यांच्याबरोबर माझ्याही पूर्ण करोत अशी बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आपण आता ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला आता मी पहिल्यांदा पूजा करते आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे.
आणि इथे ना आपल्या मोगऱ्याला खूप छान कळ्या आल्या होत्या आणि एक फ्लावर देखील आलं होतं आणि खूप छान सुगंध त्याचा येत होता सकाळी सकाळी. सो चला आता पूजा करून घेते. मस्त सकाळी सकाळी पूजा केल्यानंतर मनाला अगदी प्रसन्न वाटते, प्रसन्नता येते, दिवसभर थकवा जाणवत नाही. आणि घरात मीच पूजा करत असते आमची देवांची. तर चला आता मी घेते पूजा. आणि देवाची आरती केल्यानंतर पूर्ण घरात जर आपण घंटी वाजवत गेलो ना तर खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी आपल्या घरातून निघून जातात. हे तुम्हाला माहीत नसेल तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर चला आता पूजा पण झाली आहे. मस्त आपलं मोगऱ्याचं फ्लावर तोडून देवाच्या चरणी अर्पण केलेलं आहे. आणि ना आता येथे ना रात्री वगैरे जे भांडे धुतलेले असतात ते मी सकाळी इथे लावून घेत आहे. भांडे लावल्यानंतर आपलं जे काही माठातलं पाणी आहे ते संपलं होतं, तर म्हटलं माठ पण छान भरून घ्यावा, कारण आता स्वयंपाक पण करायचा आहे. आणि आम्ही ना आता फ्रीजमध्ये पाणी नाही ठेवत आहे, माठातलंच पितो. जेवढं होईल तेवढं तरी ट्राय करतोय की माठातलंच पाणी पिण्याचं.
ह्या कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि इथं डाळ लावलेली आहे. तर डाळ आता ऑलमोस्ट होत आलेली आहे. आणि इथे मी कांदा कापायला घेतला आहे. कोणी रडू शकत नाही, पण हा कांदा काय रडवल्याशिवाय राहत नाही. खूप कडू आहे रे बाबा. भज्यांची तयारी चालू आहे आता इथे.
इथे ना मी थोड्या वेगळ्या पद्धतीने भजे करणार. मी काय केले, हिरवी मिरची, लसूण, जिरे वगैरे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आणि ते मी भे-, भज्याचे जे काही मिश्रण आहे ना ते आधीच तयार करून ठेवते. तर आहे ना आमच्याकडं गुळवणी देखील केलं जातं पोळीबरोबर खाण्यासाठी. तर इथे माझं पुरण देखील शिजत आहे आणि भज्याचं पीठ देखील रेडी झालेलं आहे. काही लोकांकडं गुळवणी करत नाहीत, सो त्यामुळे त्यांच्याकडं माहीत नाही. प्रत्येकाचे गावगावानुसार पद्धतीही वेगळी असतात. तर मी आता इथे पुरण जे काही आहे ते गुळ आणि पुरण मिक्स करून छान परतून घेत आहे. सो हे पण उठलेले आहे, त्यांनीच मला गूळ वगैरे कट करून दिला, तर तेवढं तरी माझा वेळ वाचला पाच दहा मिनटं. आणि आता ते गेलेले आहेत आंघोळ करायला. सो थोडी थोडी घरातल्या व्यक्तीची प्रत्येकाची थोडी थोडी हेल्प झाली की कामं पण लवकर आवरतात आपले. तर पुरणना मी येथे पुरणाच्या चाळणीमध्येच वाटत असते आणि ते गरम गरम वाटलं की मग पटपट होतं, पुन्हा गार झालं की वाटत नाही, म्हणून मग मी लगेचच वाटायला बसले. तर हात भाजत होते, ट्राय केला वाटीनं होतंय का, पण सो वाटीनं नाही झालं म्हणून वाटी ठेवून दिली. आणि मग मी कलथ्यानेच थोडे वेळ केलं. बाकी नंतर मग मी हातानेच पुरण वाटून घेत असते. सो वाटलं पुरण पण छान परतलं होतं, पण ना ॲक्च्युली खूप गोड झालं होतं की काय माहीत नाही, जरा ना त्या वासाने पण मला असं मळमळ झाल्यासारखं होत होतं, जास्तच गोड गोड कंटिन्यू. तर पुन्हा असं पण वाटलं की एवढं स्वयंपाक बनवतोय पण किती खाणार आपण, बनवता बनवता पूर्ण इच्छा निघून जाती. अहोन उठल्यानंतर त्यांनी घुडीसाठी जी काही काठी उभारत होती धुवून वगैरे लिंबाचा पाला घेऊन येतपर्यंत मी पण त्यांना बाकी सर्व अरेंजमेंट करून दिली, जसं की दिवा वगैरे, फुलं, पूजेचं जे काही साहित्य लागत होतं, तांब्या वगैरे, ते सगळं त्यांना मी अरेंज करून दिलं. आणि ते आता इथे घुडीसाठी आपली माळ बनवत आहे. जोपर्यंत मी स्वयंपाक करते तोपर्यंत ते घुडी वगैरे उभारून घेणार आहेत, हे काम त्यांच्याकडं होतं. सो ए मिळून मिसळून जर कामं केले तर खूप छान कामं होतात, काम पण पटपट आवरतं आणि आपल्याला एक वेगळा आनंद भेटतो मिळून जुळून कामं केल्यानंतर. तर त्यांनी इथं पहिल्यांदा पा छोटी माळ बनवलेली, पुन्हा ती छोटी झाली म्हणून पुन्हा दुसरी माळ बनवली. तोपर्यंत मी बाहेर मस्त पाट वगैरे ठेवून रांगोळी काढून दिली, जिथे आपल्याला घोडी उभरायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घेतली. तर पटपट छोटीच रांगोळी काढलेली, कारण घोडी ही टायमामध्ये उभारली गेली पाहिजे. मग मी नॉर्मल फक्त पाटाभोवतीच काढलेली. आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहे कुरडई तळण्यासाठी. कुरडई यांना प्रचंड प्रचंड आवडते आणि पुरणपोळी केल्यानंतर त्यांना कुरडई भजे लागतातच लागतात. सो इथे मी कुरडई तळून घेतली. कुरडई तळल्यानंतर मी लगेच भजेही करून घेणार आहे कांद्याचे, ते पण मी थोडेच केलेत कारण आम्ही दोघंच आहोत खाण्यासाठी. मग पुन्हा जास्त शिळं किंवा फेकून देण्यासाठी पण आवडत नाही, कारण उन्हाळा पण लागलेला आहे. सो मग जास्त शिळंही तब्येतीसाठी चांगलं नसतं. तर मग चला आता मी पटपट भजी कुरडया करते आणि मग त्याच कढईत मी पुन्हा कटाची आमटी, आमच्याकडे सार म्हणतात, ती करणार आहे. म्हणजे कसं की त्याच्यातच तेल असतं, मग त्याही गोष्टी बचत होतात. माणसाने बचत केलीच पाहिजे आणि घरातली बचत ही जास्त तर महिलांच्याच हातात असते. तर आहोंची पण इकडे तयारी झाली आहे. आता त्यांनी घोडी वगैरे उभारून घेतली आणि ते आता इथे घोडीला दिवा वगैरे लावून घोडीची पूजा वगैरे करून घेत आहे. आणि ना जरा इथे थोडंसं तुम्हाला अंधार अंधार दिसतोय, कारण इकडनं ना जरा ऊन येत होतं, त्यामुळे मग कॅमेऱ्यामध्ये तेवढी क्लॅरिटी दिसत नव्हती. तर चला आता आहोंची इथे पूजा वगैरे चालू आहे. तर चला आता लास्ट राहिलं त्यामध्ये पोळ्या. आणि मला ना पुरण जर व्यवस्थित नाही झालं तर माझ्याकडनं ना पोळ्या फुटतात, पण ह्या वेळेस पाहतो मी एकसुद्धा पोळी फुटली नाही, कारण पुरण मस्त छान झालं होतं. इकडं कटाची आमटी शिजत होती आणि आता मी पोळ्या करून घेत होते. तर छान पोळ्या जमतायत. तर याच्या आधी पण एकदा पोळ्या केलेल्या खूप छान झालेल्या, आत्ताही खूप छान झाल्या. जर पोळी फुटली ना मग मन नाही होत की बाकी सगळ्या गोष्टी छान होतात आणि मग पोळीच फुटते किंवा मग ती व्यवस्थित लाटता येत नाही. सो चला यावेळेस तसं काही झालं नाही माझ्यासोबत.
चला तर आता आपला स्वयंपाक होतच आलेला आहे. आता बाकीचे जे काही काम आहे ते सुद्धा करायचे आहे अजून खूप सारे. तर आता इथे कटाच्या आमटीला देखील उकळी आलेले आहे आणि पोळ्यासुद्धा मस्त झालेल्या आहे. तोंडाला अगदी पाणी सुटलं आहे, कधी खाईल असं, पण देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण काही खाऊ शकत नाही. तर मी लास्टला नैवेद्य करणार आहे, पहिल्यांदा पोळ्या वगैरे सगळ्या करून घेणार आहे.
फायनली एवढे सारे भांडे घासून किचन वगैरे स्वच्छ केलेलं आहे आणि पहा एवढा सगळा स्वयंपाक करावा लागतो सणासुदीचा. तर आता आवरले, आता फक्त फरची पुसायची आहे, तर सो मी ते पण आवरून घेते. आणि सणासुदीच्या दिवशी पहा आता एवढे भांडे फक्त स्वयंपाकाचे जेवल्यानंतर तर अजून निघणार, जवळपास अर्धी मांडणी तर खालीच झाली आहे. पाऊण तास तर मला भांडे घासण्यातच गेला. तर चला आता असू द्या, सणसुदी म्हटल्यानंतर आपण काही करू शकत नाही आणि नवीन सणाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात छान झालीच पाहिजे. तर अहोंनी गुढी उभारलेली आहे.
तर अहोंनी गुढी वगैरे उभारून पूजा वगैरे केली आहे. आता मला पण पूजा करायची, नैवेद्य वगैरे दाखवून. तर मी आता पहिल्यांदा फरशी वगैरे पुसते, म्हणजे सगळं कामच आवरून जाईल आणि त्यानंतर मग साडी वेअर करून मस्त मग गुढीची पूजा वगैरे करून नैवेद्य ठेवते. तर चला फास्ट आवरून घेते, आता खूप सारा उशीर झाला, जवळपास अकरा वाजत आले. ठीक आहे,
फायनली सगळं घर स्वच्छ करून घेतलं आहे. आता मनाला अगदी प्रसन्न असं वाटतं.
आता मी मस्त साडी वेअर करते आणि मग तुम्हाला भेटते. तर चला फायनली मी रेडी झालेली आहे. आणि कसा वाटला तुम्हाला माझा सिम्पल लुक? सिम्पल साडी घातलेली आहे कारण तेवढा वेळ नव्हता दुसरी साडी घालण्यासाठी आणि मी अशा प्रकारे छान मस्त रेडी झालेली आहे. कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा साडी पण आणि माझा मेकअप पण. तर चला आता घेऊयात आपण पूजा करून. अहोनी तर केलीच होती, आता मी देखील पूजा करून घेत आहे. आणि माझ्याकडे नेमक्या बांगड्या पण होत्या, त्या देखील थोड्याशा मॅच झाल्या म्हणून मी त्या पण वेअर केल्या.
चला फ्रेंड्स, अशा प्रकारे फायनली आपल्या नवीन वर्षाचे मस्त स्वागत करून पूजा वगैरे केलेली आहे घोडीची छान अशी, आणि अहोनी खूप छान सपोर्ट केला. तर चला आता मस्त जेवणासाठी काय काय बनवलं ते पाहूया. आणि पहिले सांगा साडी कशी वाटली ते सुद्धा सांगा. सिंपल साडी घातलेली कारण तेवढा वेळ नव्हता, पटपट घालून होईल म्हणून. तर कसा वाटला लुक तो सुद्धा <laughs> नक्की नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला तर हा यांच्याकडनं पण तुम्हाला हाय.
हाय मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन नवीन संकल्प करा, आम्हाला शुभेच्छा द्या आणि तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला धन्यवाद, बाय बाय.
आता भूक लागली आहे तर मस्त आता आम्ही जेवण करतो. चल भेटूयात जेवण करताना.
तर इथे घेतले आम्ही जेवायला, यांनाही ताट करून देते आणि देवबाप्पाला दाखवण्यासाठी देखील ताट करते. नैवेद्य फक्त गुढीला आणि तुळशाईला ठेवलेला आणि माऊलींना मी ताट करून नै दाखवणार होते आणि मग तोच प्रसाद म्हणून खाणार होते. तर इथे अहो कुरडई दाखवतात, त्यांना कुरडई खूप आवडते. तर चला मग मी त्यांना वाढते. आणि ना इथे मी चालली होती तूप आणायला. तर तुपाशिवाय जेवण अपूर्ण आहे पुरणपोळीचं, तूप पाहिजेच पुरणपोळीचं जेवण म्हटल्यानंतर.
तर देवबाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे माऊलींना.
आणि मस्त आता आम्ही टी व्ही बघत बघत मस्त असा पिक्चर लागलेला आहे, पॉवर अनलिमिटेड टू. पाहता पाहता अहो पण जेवण करणार आणि मी पण जेवण करणार. हां, तुम्हाला सगळ्यात जास्त कुरडई आवडते ना आणि भजे.
खा कोरडे, फक्त कोरडे. हम्म. मला भजे किती आवडते बघ, किती दिला, दोन दोन तीन दिला.
बाकी यांना देणार ना, अजून देणार ना. यांना आहे ना ॲक्च्युली फक्त भजी आणि कुरडई जास्त आवडते, गोड नाही आवडत.
सारभात आवडतोय, पण ते भात बी कसा केला काय माहिती.
असंच मजा करतात, बाकी काही यांचं वेगळं इंटेन्शन नसतं.
मस्त जेवण झालं मित्रांनो. चला आता मी कोरडे खातो, जेवतो, मस्त झोपतो, नवीन वर्षाचा आराम करतो.
कॉमेडी. तर अशा प्रकारे आजच्या जेवणात तुम्ही पाहिलंच आधीच्या सगळ्या प्रोसेसमध्ये मस्त भजी कांद्याचे, सारभात, पुरणपोळी, त्यानंतर कुरडई आणि इथे दूध. त्यामध्ये गावठी तूप, हा, गावठी तुपाशिवाय पुरणपोळी खाणं म्हणजे अपूर्ण असल्यासारखं वाटतं काहीतरी. तर हे गावठी तूप आपल्या घरी बनवलेलं आहे आणि आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओसुद्धा आहे, त्याला खूप छान व्ह्यूज पण आलेले आहे, तुम्ही खूप छान प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. तर नक्की जाऊन एकदा चेकआउट करू शकता. तर चला मी पण जेवण करते, तुम्हीसुद्धा जेवण करायला या. फ्रेंड्स, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, आमची फॅमिली, छोटीशी फॅमिली जर आवडली असेल, नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच छानसा सपोर्ट राहू द्या. नवीन वर्षाचा नवीन संकल्प जो मी केलेला आहे त्याला तुमचा प्रतिसाद चांगला भेटला तर तो नक्कीच पूर्ण होईल. मला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye friends.